शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, हेक्टरी 23 क्विंटल प्रमाणे कापूस खरेदी होणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांची विधानसभेत माहिती. राज्यात किसान हमीभाव योजनेअंतर्गत हेक्टरी कापूस खरेदी मर्यादा वाढवण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत होती. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात सर्व जिल्ह्यांसाठी उच्चतम उत्पादनानुसार हेक्टरी 23 क्विंटल उत्पादकता निश्चित करून त्याप्रमाणे कापूस खरेदी करण्यात यावे असे निर्देश नुकतेच दिले होते. त्यानुसार आता प्रत्येक खरेदी केंद्रावर हेक्टरी 23 क्विंटल प्रमाणे कापूस खरेदी होणार आहे, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेत निवेदन करताना दिली. शेतकरी सुधारित सिंचन पद्धती आणि आधुनिक शेती तंत्रांचा वापर करून अधिक उत्पादन घेत आहेत. मात्र प्रत्यक्षातील जादा उत्पादन खरेदी केंद्रावर विक्रीसाठी आणल्यावर उत्पादकता मर्यादा कमी असल्यानं अनेक शेतकऱ्यांना अडचणींना सामोरं जावं लागत होते. त्यामुळे ही मर्यादा वाढवण्याची मागणी सातत्यानं होत होती.
हीच आहे की सर्वसाधारण जो शेतकरी याला एकरेचं जे हेक्टरी प्रमाणे हे जे 11 क्विंटल आहे हे फार कमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांकडे जास्त प्रमाणात कापूस पडलेला आहे, ज्याच्याकडे असेल की 80-100 क्विंटल सुद्धा कापूस गेलेला आहे, तर त्यांना फक्त एकच मागणी आहे आमची की बुवा हे हेक्टरीचे प्रमाण आहे एवढं जरी सरकारने वाढवून दिलं तर दुसरा विषय काहीच राहणार नाही.
या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत पणन मंत्री रावल तसेच विविध लोकप्रतिनिधींची बैठक झाली. तसेच शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी हेक्टरी 23 क्विंटल प्रमाणे कापूस खरेदी करण्याचे निर्देश दिले. सर्व जिल्ह्यांसाठी 23 क्विंटल अशी राज्यभर मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. ही उत्पादकता मर्यादा फक्त खरीप 2025 मध्ये उत्पादित कापूस MSP खरेदीसाठीच लागू राहणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचंही पणन मंत्री रावल यांनी सांगितलंय.